जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, विधानसभेचे निकाल लागून आठवडा लोटला तरीही सरकार एवढं बहुमत मिळून सुद्धा बनत नाही. अशा वेळी खरं तर अगोदर सांगितलं जात होतं की सव्वीस तारखेपर्यंतच आपल्याला मुख्यमंत्री निवडावा लागेल, त्याचा शपथविधी उरकावा लागेल, नसता महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागेल. आणि अशा घटना यापूर्वी झालेल्या आहेत. पण भाजपाचंच केंद्रामध्येही सरकार असल्यामुळं आणि महाराष्ट्रातही भाजपाला बहुमत मिळाल्यामुळं मुख्य मुख्यमंत्रीपदाचा निर्णय लांबणीवर टाकल्या जात आहे, पडल्या जात आहे. अशा वेळी ही लोकशाही आहे का हुकुमशाही हा प्रश्न पडतो. आणि दुसरी महत्त्वाची बातमी, महत्त्वाची गोष्ट जी पूर्ण मीडियामधून समोर येते आहे ती म्हणजे एकनाथ शिंदे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. तर त्यावेळेस एकनाथ शिंदेचे जे शिलेदार आहेत ते आवर्जून सांगत आहेत, मग उदय सामंत असतील, संजय शिरसाट असतील, भरतशेठ गोगावले असतील, दीपक केसरकर असतील, की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या सातारा येथील दरेगावी जेव्हा जेव्हा जातात तेव्हा ते एखादा मोठा निर्णय घेतात. तर यावेळेस सर्वांचं लक्ष आहे ते एकनाथ शिंदे यांच्याकडं, की एकनाथ शिंदे कोणता मोठा निर्णय घेणार. कारण ज्यावेळेस दिल्लीला एकनाथ शिंदे गेले त्यावेळेस फडणवीस आणि अजितदादा हे अगोदर पोहोचले, त्या दोघांची बैठक अगोदर झाली. पण दिल्लीमध्ये पोहोचल्याच्या नंतर एकनाथ शिंदे यांनी डायरेक्ट विमाना विमानतळावरून उतरल्याच्या नंतर अमित शहाचं घर गाठलं आणि अमित शहाशी जवळजवळ पंचेचाळीस मिनिटे चर्चा केली. त्यावेळेस त्यांनी अमित शहाला पटवून दिलं की मी मुख्यमंत्री म्हणून माझ्या नावाखाली, माझ्या चेहऱ्याखाली या निवडणुका लढल्या गेल्या, म्हणून मराठा समाज असो किंवा ओबीसी समाज असो आपल्याला भरभरून यश मिळालं, तेव्हा मुख्यमंत्रीपद हे मलाच मिळायला पाहिजे. ही चर्चा झाली आणि त्याला मूकसंमती देखील अमित शहा यांनी दिली. अशा बातम्या आता सोशल मीडियावर येत आहेत. तेव्हा जरी मुख्यमंत्री पदावरचा दावा एकनाथ शिंदे यांनी दबावापोटी सोडला असं जर ग्राह्य धरलं तरी शिंदे नाराज असल्याच्या चर्चा मात्र सातत्यानं घडून येत आहेत. त्याचवेळी एकनाथ शिंदे हे आपल्या मूळ गावी म्हणजे दरेगावी गेले असताना कोणता मोठा निर्णय घेणार याचीही उत्सुकता लागली आहे. अशातच एकनाथ शिंदे यांच्या भेटीगाठी मोठमोठे नेते घेत आहेत. त्यामध्ये राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड असतील किंवा आणखी काही नेते असतील. तेव्हा चर्चा अशाही झडू लागल्यात की जर एकनाथ शिंदे महाविकास आघाडीसोबत गेले तर एकनाथ शिंदेचे सत्तावन्न, महाविकास आघाडीचे एकोणपन्नास आणि अजितदादाचे एक्केचाळीस असे एकशे छेचाळीस बहुमत होऊ शकतं आणि हा धोका भाजपा पत्करायला तयार नाही. त्याच्यातच अमित शहाच्या मते महाराष्ट्रामध्ये एकतर मराठा किंवा ओबीसी चेहराच मुख्यमंत्री असला पाहिजे, पण भारतीय महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाची सर्वात जास्त पसंती हे देवेंद्र फडणवीसांना असल्यामुळे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा अजूनही जाहीर होत नाही. जी दिल्लीवरून आल्यावर महायुतीची बैठक होणार होती ती बैठकसुद्धा आता एक दोन तारखेपर्यंत लांबणीवर पडलेली आहे आणि मुख्यमंत्र्याचा शपथविधी पाच तारखेला होईल असं सांगितलं जात आहे. अशा वेळी एकनाथ शिंदेचं म्हणणं आहे की ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होते, तर त्यांच्याकडे गृह खातं होतं. मग आता जर मी उपमुख्यमंत्री असेल तर माझ्याकडं गृह खातं का असू नये? पण इथंच भाजपाला गृह गृहमंत्री आणि नगरविकास खातं हे अजिबात एकनाथ शिंदे गटाला द्यायचं नाही आहे. त्याचवेळी एकनाथ शिंदे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री आणि विधानसभा अध्यक्ष या पदावर अडून आहेत. याचवेळी भाजपाच्या डोक्यामध्ये, भाजपश्रेष्ठीच्या डोक्यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे, ती म्हणजे जर महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंनी मोठा निर्णय घेतला तर त्याचे पडसाद हे दिल्लीतल्या मोदी सरकारवरही पडू शकतात.
त्यामध्ये गोष्ट अशी आहे की मुळातच नितेश व चंद्राबाबू हे दोघेही मोदी सरकारमध्ये सध्या नाराजीच्या अवस्थेमध्ये आहेत आणि त्यामध्ये शिं एकनाथ शिंदेचे सात खासदार देखील दिल्ली दरबारी आहेत. तेव्हा जर महाराष्ट्रातलं सरकारला हादरा बसला, एकनाथ शिंदेंनी मोठा निर्णय घेतला तर दिल्लीतलं सरकारसुद्धा खाली येऊ शकतं किंवा सरकार ते पडू शकतं. यामुळंच भारतीय जनता पक्ष ताक फुकून पिताना दिसत आहे. अशा वेळी एकनाथ शिंदेंनी या दोन तीन दिवसामध्ये त्यांच्या एक्स अकाउंटवर असो, सोशल मीडियावर असो, कुठलेही पोस्ट अथवा फोटोसुद्धा टाकलेले नाहीत. जरी त्यांनी तब्येतीचं कारण दिलं असलं तरी एकनाथ शिंदे हे खरोखरच नाराज आहेत. कारण एकनाथ शिंदे गृहमंत्रीपद मागण्याच्या पाठीमागं आणखी काही कारणं सोशल मीडियावर चर्चेली जात आहेत. ते म्हणजे सध्या सरकारविरोधात पेटलेलं ई व्ही एमचं आंदोलन, तसंच जर फडणवीस मुख्यमंत्री केले तर श्रेष्ठींच्या मते मराठा आंदोलन आणखी उग्र स्वरूप धारण करेल व इतर समाजामध्ये ज्यांनी भरभरून मते दिली ती एकनाथ शिंदे यांच्या नावाखाली, तर तो समाज नाराज होईल व त्याचा फटका भारतीय जनता पक्षाला बसेल. अशा वेळी शिंदेचं मनामध्ये चाललंय काय याचा जर विचार केला तर शिंदेच्या मते आपण स्वतः मुख्यमंत्री असताना गृहमंत्री असणारे किंवा उपमुख्यमंत्री असून गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षण हाताळताना दिलेला शब्द पाळला नाही, मराठा आंदोलकावरील कुठलेही गुन्हे मागे घेतले नाहीत. आणि आजचा पर्यंतचा इतिहास जर पाहिला तर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी एकनाथ शिंदेवर एकदाही टीका केली नाही, कारण प्रत्येक वेळी एकनाथ शिंदेच आरक्षण देऊ शकतात अशी त्यांची भूमिका राहिलेली आहे. आणि त्याचवेळी जर गृहमंत्रीपद पुन्हा फडणवीसांकडे गेलं तर मराठ्याचा अनन्वित अत्याचार, मराठ्यावर छळ होईल ही भीती एकनाथ शिंदे यांच्या मनात आहे व त्यांनी जो संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना दिलेला शब्द होता त्या शब्दाखातर किमान आपण गृहमंत्री असल्यास मराठ्यावर अन्याय होणार नाही, किंवा ओबीसीवरही अन्याय होणार नाही व इतर मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, या सर्वांना आपण सन्मानानं वागू व आपण एक कसे सेक्युलर आहोत हे दाखवून देऊ आणि त्यातले त्यात मराठा आंदोलकावर झालेले गुन्हे तातडीनं मागं घेऊ, हा त्यातील एक मॅसेज आहे. दुसरी सांगायची गोष्ट की एक तर मला गृहमंत्री पद, विधानसभा अध्यक्ष आणि नगर विकास मंत्री ही पदं द्या, नसता मी बाहेरून पाठिंबा देईल. बाहेरून पाठिंबा देईल याचा अर्थ जर शोधला तर महायुतीमध्ये भाजपाला तडा जाण्यासारखी ही गोष्ट आहे. त्याचवेळी एकनाथ शिंदे निर्णय घेताना आपली पार्टी कशी मजबूत होईल याचाही विचार करणार, कारण ज्या ज्या ठिकाणी भाजपानं मित्रपक्षासोबत युती केली त्या त्या ठिकाणी भाजपानं मित्रपक्षाला पायाखाली दाबलं किंवा तो पक्ष कमकुवत केला आणि ते होऊ नये यासाठी एकनाथ शिंदे या मुद्द्यावर अडून आहेत आणि भाजपसमोर या व्यतिरिक्त दुसरा पर्याय नाही. तेव्हा येत्या काळात काय होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. जय जिजाऊ, जय शिवराय.